गोव्यामध्ये पांढऱ्या वाटाण्याची एक उसळ बनवली जाते, त्याला चण्या रोस असं म्हटलं जातं. तर ही जी रेसिपी आहे ना, खूपच स्पेशल अशी रेसिपी आहे. तर ह्यासोबत पाव खाल्ला जातो, सोबत मस्तपैकी अशी तिखट मिरचीची भजी आणि गरमागरम चहा ही ब्रेकफास्टसाठी खाल्ली जाते. तर तुम्ही ही रेसिपी म्हणजे उसळ भातासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि विशेष म्हणजे ह्यामध्ये आज मी कांदा आणि लसूण न वापरता ही बनवलेली आहे. तुम्ही ह्यामध्ये कांदा लसूणसुद्धा वापरून बनवू शकता. ती कशी बनवायची हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. चला तर मग आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी मी इथे पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. तर आता हे वाटाणे आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी भाजी करायची असेल तर आदल्या दिवशी रात्री वाटाणे आपण पाण्यामध्ये भिजत घालायचे, एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा त्यामध्ये पाणी घालून आपण हे भिजवून घेणार आहोत. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आता मला भाजी करायची आहे, तर त्यावेळेला हे वाटाणे जे आहेत ते आपण भिजत घातले होते, छान व्यवस्थित भिजले आहेत, त्यामुळे लगेच ते व्यवस्थित छान शिजणारसुद्धा. तर आता ह्या कुकरमध्ये आपण हे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरच्या आपल्याला फक्त दोन शिट्यांमध्ये हे आपले वाटाणे जे आहेत ते शिजवून होणार आहेत, कारण आपण ते रात्रभर भिजत ठेवले होते. व्यवस्थित भिजले गेल्यामुळे अगदी दोन शिट्यांमध्ये छान मऊसूत होतात. तर आता इथे आपल्या दोन शिट्या झाल्या, थंडही झालाय कुकर. तर आता एकदा आपण चेक करूया आपले वाटाणे जे आहेत ते व्यवस्थित शिजले आहेत का. तर ह्यातला एक दाणा आपण चेक करून बघूया. तर तुम्ही बघाल अगदी छान मऊ असा आपला वाटाणा झालाय, खूप जास्त पिठगळसुद्धा झालेला नाहीये, तर अगदी परफेक्ट असा शिजला गेलाय. तर ह्यासाठी लागणारं एक वाटण आपल्याला करायचं आहे. तर पॅन मी इथे ठेवलाय, थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये फोडणीमध्ये आपण हिंग घातलंय, अर्धा इंच आलं घातलंय आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. ह्यामध्ये आपण लसूण आणि कांदा इथे वापरणार नाही आहोत, म्हणून आता ह्यामध्ये आपण ओलं खोबरं ॲड केलंय. आता आपल्याला ही जी भाजी आहे ना, ही गोव्यामध्ये खास करून काही लग्न समारंभ असेल किंवा काही पूजा असतील किंवा काही धार्मिक कार्य असेल तर अशा वेळेला ही खास आवर्जून बनवली जाते. तर त्यावेळेला ह्यामध्ये कांदा लसणीचा वापर केला जात नाही, त्याला शिवराक जेवण असं म्हटलं जातं. तर गणपतीसाठी किंवा एखाद्या पूजेसाठी तुम्ही हे नक्कीच बनवू शकता. तर आपलं खोबरं तुम्ही बघाल छान एक जवळजवळ पाच ते सात मिनिटांमध्ये अगदी ब्राऊन असा रंग त्याला आलेला आहे. परफेक्ट असं भाजलं गेलं आहे, खूप जास्त डार्कसुद्धा करायचं नाही आहे, नाहीतर भाजीची टेस्ट जी आहे ती थोडीशी बदलते.
तर आता ह्यामध्येच आपण आपले पावडर मसाले ॲड करणार आहोत. तर मी इथे मिरची पावडर घातलेली आहे, हळद घातली आहे आणि ह्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर हा जो गरम मसाला आहे तो गोव्याचा गरम मसाला आहे. तुमच्याकडे जर तो नसेल तर आपल्या घरातला ठेवणीतला कोणताही मसाला तुम्ही घातलात तरीही चालेल, किंवा ह्यामध्ये वाटण वाटताना एखादं लवंग किंवा एखादी दालचिनीचा तुकडा, थोडीशी मिरी हे स हे सुद्धा जर तुम्ही ताजे खडे मसाले घातलेत तरीही ते चालणार आहे. थोडीशी मी कोथिंबीर घातली आहे. व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच आपण वाटायचं, म्हणजे आपलं वाटण जे आहे ते अगदी व्यवस्थित बारीक असं वाटलं जातं. तर हे मिक्सर जारमध्ये मी काढून घेतलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण थोडंसं वाटण्यापुरतं पाणी ॲड करूया आणि अगदी बारीक असं गंधासारखं आता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं वाटण वाटून तयार झालं आहे. वाटाणेसुद्धा आपले शिजलेलेच आहेत. बारीक असं वाटण जर वाटलं असेल ना तर आपल्या चण्या रोसला छान मस्त एक टेक्स्चर येतं. तर आता आपण लगेचच फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी मी एक लंगडी भांडं म्हणजे एक पसरट भांडं आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल घालायचं आणि फोडणीमध्ये आपल्याला फक्त मोहरी आणि हिंग त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. पण ही जी फोडणी आहे ना ती एकदम मस्त खमंग अशी व्हायला पाहिजे, म्हणजे तेल पूर्णपणे तापल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी दाणे पूर्णपणे फुटले गेले पाहिजेत, म्हणजे त्या पदार्थाला एक छान खमंग असा स्वाद येतो. तर आता या फोडणीमध्ये आपण शिजवून घेतलेले पांढरे वाटाणे आपण ॲड केले. व्यवस्थित सगळी फोडणी ह्या वाटाण्यांबरोबर मिक्स करून घ्यायची आहे. आपली दिलेली फोडणी जी आहे ती ह्या पदार्थामध्ये मुरण्यासाठी अगदी एक पाच मिनटं ह्याला आपण आधी उकळी काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण हे ह्याला उकळी काढून घेऊया. करायला अतिशय सोपी अशी आहे. तुम्ही जर ह्यामध्ये कांदा तुम्हाला ॲड करायचा असेल तर आपण खोबरं भाजण्याआधी कांदा परतवून घ्यायचा, त्यानंतर खोबरं घालायचं आणि आंबटपणासाठी थोडासा टोमॅटो ह्यामध्ये तुम्ही तेव्हा ॲड करू शकता. पण आजची ही भाजी मी शिवराक म्हणजे कांदा लसूण न वापरता केली आहे. तर तुम्ही ही भाजी दोन्ही पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर आता आपण तयार करून घेतलेलं वाटण मी ह्याच्यामध्ये ॲड केलं. आता ह्याला एक छान खदखदून आपण एक उकळी काढून घेणार आहोत. म्हणजे सगळे मसाले त्याबरोबर आपण घातलेलं जे वाटण आहे ते आणि आपण घातलेले वाटाणे ह्या सगळ्यांचं छान मिश्रण अगदी तयार होईल, त्याला छान स्वाद येईल. आता ह्यामध्ये आंबटपणासाठी इथे मी आज कोकम घातलेला आहे, कारण मी ह्यामध्ये टोमॅटो वापरलेला नाही आहे. तर हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वरती जो खोबऱ्याचा थोडासा फेस दिसतोय तो पूर्णपणे जाईपर्यंत आपण ह्याला उकळी काढून घेणार आहोत. तर आता इथे आपला तुम्ही बघाल चण्या रोस खाण्यासाठी तयार झालाय. तर आता हा चण्या रोस जो आहे हा आज मी चपातीसोबत आणि भातासोबत खाण्यासाठीच केलेला आहे, पण तुम्ही हा दुसऱ्या दिवशी जर उरला तर तुम्ही तो पावासोबत खाण्यासाठी खूपच अप्रतिम लागतो. मलासुद्धा हा चण्या रोस जो आहे ना तो कडक पावासोबत खायला खूपच आवडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ही उरलेली जी चण्या रोसची भाजी आहे, म्हणजे जी काय उसळ आहे, ही आपण मस्त गरम करायची आणि त्यासोबत अगदी कडक असा पाव आणि सोबत आल्याचा चहा असेल ना तर मस्त असा ब्रेकफास्ट होतो. तर तुम्हीसुद्धा हे सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याचबरोबर लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर आपला चण्या रोस जो आहे तो इथे खाण्यासाठी तयार झाला आहे. खूपच छान स्वाद येतोय, मस्त मसाले आणि त्याबरोबर मऊ असे शिजलेले हे वाटाणे, अगदी परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हीसुद्धा हे नक्कीच ट्राय करा. तर आता मी ह्याचा आस्वाद घेते. रेसिपी नक्कीच बनवून पहा.